Good morning everyone. My name is Satyam Rohidas Karale. Uh, I have taken a diplomatic course in uh, Shubham Computers today. In Shubham Computers, on the occasion of uh, Ganesh Chaturthi, uh, we have held a competition presenting our uh, your presentation. My topic name is अंतर्मनाची शक्ती. कधी कधी मी विचार करतो, काही लोक अ, खूप पुढे अ, बिना काही करता अ, खूप पुढे जातात, तर काही लोक तितकीच मेहनत करू तितकीच मेहनत करून तेवढेच गुण असून सुद्धा मागे राहतात. असे का? अ, याचे उत्तर अ, याचे खरे उत्तर मेहनत, बुद्धी किंवा अ, नशिबात नाही, तर अंतर्मनात आहे. अंतर्मन म्हणजे अ, एक अ, आपल्या अ, आपल्या बुद्धीचा एक अ, गुप्त भाग जो अ, दिसत नाही पण अ, सतत काम करत असतो. अ, हे आपल्या सवयी, विचार अ, सवयी, विचार, अ, आपली भीती व आपले सामर्थ्य हे अ, ज अ, जपते. अ, स- अ, यात विज्ञानही आहे. अ, मानसशास्त्र सांगते की चोवीस आपले मन चोवीस तास अ, काम करत असते, अ, अगदी आपण झोपेत असलो तरीही. यामुळेच अ, का कधी आपण विचार करत असतो किंवा अ, कल्पना करत असतो तर ते अ, आपल्या वागण्यातही दिसून येते. अ, त्याच अ, उदाहरणार्थ जसे अ, एक अ, एक खेळाडू अ, एक खेळाडू आहे अ, जो त्याच्या स्पर्धेच्या आधी अ, वि अ, डोळे झाकून असा विचार करतो की आपण विजेते आहेत, आपण अ, जिंकलो आहेत. आणि जेव्हा स्पर्धा चालू होती तेव्हा त्याचे अंतर्मन त्या अ, त्याला त्याचा पाठपुरावा करून देते व त्याची मदत करते, त्याला आत्मविश्वास मिळतो. त्या अ, तसेच अजून एक उदाहरण असे देता येईल की एक विद्यार्थी परीक्ष अ, परीक्षेपूर्वी अ, अ, असं बोलतो असे म्हणतो आहे की मला काहीच येत नाही, अ, मला काहीच आठवत नाही, मी अ, कुठेतरी कमी पडतो आहे. त्याचे अंतर्मन या यावर विश्वास ठेवते आणि त्याचे अंतर्मन अ, यावर विश्वास ठेवून मग नंतर जेव्हा प परीक्षेचा परीक्षेचा दिवस येतो, त्याने कितीही अभ्यास केला असला तरी त्याचा आत्मविश्वास अ, तो गमावतो व परीक्षेत अ, कमतरता येते. अ, तसेच जर तो म्हणा त्याच्या जागेवर म्हणतो की अ, मी अ, तयार आहे माझ्या परीक्षेसाठी, मी माझे शंभर टक्के देईन, तर मग तिथेच तो अ, तिथेच अ, त्याचा अ, अ, त्याला अंतर्मनही त्यात अ, साथ देते. तसेच अ, बघण्यात येते की अ, एक महान अ, महान शोधक अ, महान शोधक अ, थॉमस एडिसन यांनी बल्बाचा शोध लावला होता. त्यांनी जेव्हा शोध लावला तेव्हा त्यांनी साऊथ आफ्रिकेतील सहा हजार बांबूच्या प्रजाती सापडून काढल्या. त्या प्रजातींम त्यांनी खूप प्रयत्न केले. त्यांनी त्यांना खूप वेळा अपयश बघायला भेटले. हजारो वेळा ते नाकामयाब झाले. ज जर तेव्हा ते म्हणले असते की नाही आता बास, हे अशक्य आहे, हे पूर्ण नाही करू शकत, तर आज जग अंधारात असतं, आजही जग अंधारात असू शकलं असतं. त्यांनी स्वतःला म्हणले की हे अशक्य नाही, तर ह्यो मार्ग बरोबर नाही, आपण दुसरा मार्ग निवडला पाहिजे. मग त्यांनी त्याच्यावर प्रयत्न केले. असेच आप असेच यात तसेच आध्यात्मिक नेतृत्वाने पाहिले गेले तर ते म्हणते, जसे विचार करता जसा विचार तसाच अनुभव. त्या हिशो तसे बघितला बघायला गेले तर मग तुम्ही जर नकारात्मक विचार केले, भीती निर्माण केली, तर मग तुमचे आयुष्यही त तसेच वळते. जर तुम्ही सकारात्मक विचार केले, आशे आशा ठेवली व धैर्य ठेवलं, तर मग तुमचे आयुष्य त्या दिशेने जायला लागते. तसे मला तसे आपण बघितले तर अंतर्मन हे मातीसारखे आहे. त्यात तुम्ही जर चांगले बी बी लावले, चांगले बी इथे सकारात्मकता, आशा, धैर्य आहे. जर तुम्ही यात त्यात चांगले बी लावले तर मग ते तुम्हाला चांगलेच फळ देणार. आणि जर तुम्ही तिथं गवत उगून दिलं, तिथं गवत नकारात्मकता आणि भीती आहे, जर तुम्ही हे उगून दिलं तर मग तुम्हाला अपयशच मिळणार. यासोबत मला फक्त एवढंच बोलायचं आहे की आपलं आयुष्य फक्त बाहेरच नाही, तर जेवढं बाहेर आपण मेहनत घेतो तेवढं आपल्याला आपल्या अंतर्मनाचीही काळजी घ्यायला हवी. जर आपण त्याला आत्म आपल्या विश्वासाने थांबून ठेवलं तरच आपण पुढे काही करू शकतो.
वा, खूप सुंदर असं तू तुझ्यामधले ज्या काय क्वालिटीज आहेत, जी पोटेन्शियल आहे, बरोबर, जे आजचा जो काही टॉपिक आहे आपला प्रेझेंटिंग your presentations, leaderships, तुझ्यामधली ji skill दिसतंय खूप आउटस्टँडिंग थोडासा आहे, बट त्यामध्ये तुझा जो पहिला दिवस पाहिला ना आत्ताचा, तर खूप मोठी इम्प्रूव्हमेंट तुझ्यामध्ये आहे आणि ती इम्प्रूव्हमेंट तुझ्यामधून दिसते. तर त्या इम्प्रूव्हमेंटसाठी आपण निश्चित क्लॅपिंग करूया की निश्चित भविष्यामध्ये कधी आता डगमगू नको. आणि तुझा जो विषय होता ना स्पिरिच्युअलिटीचा, जे आपण म्हणतो ना आध्यात्मिक शक्ती, जे तू बरेच उदाहरण दिले ते खूप युनिक उदाहरण होते आणि त्या उदाहरणामधून खरंच मनाला आपण एकाग्र करून आपल्या दिशेने, कारण या जगाचं सगळ्यात महत्त्वाचं सिक्रेट कोड म्हणजे तुमचं मन आहे आणि त्या मनाला स्थिर कसं करायला पाहिजे, जे सबकॉन्शियस माइंडबद्दल तू बोलला, खूप सुंदर बोलला आणि निश्चित तुझ्या प्रेझेंटेशन्समधून एक चांगल्या प्रकारची प्रेरणा मिळाली आणि त्या उदाहरणामधून एक खूप छान वाटलं की अपयश हे शेवटचं नाहीच आहे, कारण अपयश हे रोज येणार आहे, पण अपयशामध्ये यश दडलेलं आहे. तू आजच्या प्रेझेंटेशनमधून दाखवून दिलं. खूप सुंदर, आउटस्टँडिंग. आणि इथून पुढेही तुला जर कधी चान्स मिळाला तर मनामध्ये भीती न बाळगता निश्चित तू एक चांगल्या प्रकारचं काय करशील, पुढे पाऊल टाकशील. पा.
फेलचा अर्थच म्हणजे फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग असतो.
Wow, excellent. Yes
आणि हा टॉपिक फक्त आध्यात्मिकच नाही तर सायन्समध्ये पण सायन्स प्लस स्पिरिच्युअलिटी दोन्ही मिक्स आहे.
yes yes
spirituality याच्यात दोन्ही पण याचा आपल्याला बोध होतो, आपल्याला याने कळतं.
yes.
जर आता लोकांनी मेहनत नसती घेतली, आता जसं बाकीचे म्हणले की सायन्स आपल्याला पुढे घेऊन जातं, आपल्याला सायन्समध्ये खूप काही शोध केले, जर सायन्स नसतं तर आपण काही केलं नसतं. पण जर लोकांनी त्याच्यावर प्रयत्नच नसते केले तर मग काही झालं पण नसतं पुढं.
काही झालं पण नसतं. एकदम बरोबर, एकदम सत्य आहे. बरं, आता मला सांग, तुझ्यामध्ये ही जी इम्प्रूव्हमेंट वाटते ही कशी वाटते? म्हणजे शुभम कम्प्युटरला जॉईन झाल्यापासून ही जी इम्प्रूव्हमेंट आहे तर छान वाटते का तुला?
हो,
बरं, याबद्दल तुला काय बोलावं असं वाटतं बरं?
याबद्दल मी एवढंच म्हणेन की शुभम कम्प्युटर्समध्ये आल्यापासून माझा आत्मा आत्मविश्वास वाढला, माझी बोलायची शक्ती जी आहे ती
इच्छाशक्ती पण वाढले. बरं, आता तू शिवमला काय मेसेज देशील, तुला काय वाटतं?
त्याला यायला पाहिजे नव्हता आज, आज तो नाही आला.
हां हां हां
त्याच्या त्याचा पण त्याची पण हे
त्याने पण याच्यामध्ये पार्टिसिपेट व्हायला पाहिजे. पण असं वाटतं की नाही, तो जर आला असता त्याला जे काही इच्छाशक्ती त्याची जी आहे त्यांनी स्टार्टअप करा, त्याच्यामध्ये पण त्या क्वालिटीज आहेत, पण त्याच्या मनामध्ये जी भीती दडलेली आहे ती भीती काढण्यासाठी तर आपण हा प्लॅटफॉर्म तयार केला आहे, बरोबर?
हो.
खूप सुंदर. आणि तुझ्या भविष्यासाठी बेस्ट ऑफ लक. निश्चित तुझ्या नावामध्ये सत्यम आहे असंच भविष्यामध्ये तू काहीतरी एक चांगलं सत्याचा मार्ग, कारण तू दाखवलेला जो टॉपिक तू निवडला होता त्या टॉपिकमधून खरंच एक सत्यता होती आणि सातत्य ठेवून दे, निश्चित तुझ्या लाईफमध्ये एक चांगलं परिवर्तन येईल. यासाठी तुला शुभम कम्प्युटरतर्फे best wishes, work for it. Yes, खूप सुंदर, नाईस.